नमस्कार. चला, आज आपण बोलणार आहोत रूलिंग नंबर एटबद्दल. कसा असेल रूलिंग नंबर एट वाल्यांसाठी टू थाउजंड ट्वेंटी सिक्स? जसं की आपल्याला माहिती आहे, रूलिंग नंबर एट म्हणजे शनीचा प्रभाव त्यांच्यावरती असतो आणि दोन हजार सव्वीसचं जर आपण टोटल केलं तर हे होतं आहे वन. तर सूर्यप्रधान वर्ष आहे, तर बघूया सूर्यप्रधान वर्षात शनीवाले पीपल कसे काय हँडल करतात या गोष्टींना आणि कसं या चॅलेंजेसला फेस करतात. सुरू करूया आपलं रीडिंग. यांच्यासाठी घाबरण्यासारखं नाही आहे. बघा, सूर्य जो आहे ना तो सगळ्यांसाठी सारखा आहे, ठीक आहे. हां, शनीशी थोडंसं निगेटिव्ह आपण असं म्हणू शकतो, पण तुमच्या ना मेहनतीवर ते नेहमी प्रसन्न असतात. ओके, तर तुमच्यासाठी एक टॅगलाईन यावर्षी आपण म्हणू शकतो की तुमची मेहनतच तुम्हाला सिंहासनावर बसवणार आहे. ओव्हरऑल जर इथे म्हणायला गेलो तर मला असं दिसतंय की आठ नंबरवाल्यांसाठी two thousand twenty six turning point असू शकतो आयुष्याच्या. गेले दोन तीन वर्षापासून तुम्ही खूप जास्त संघर्ष करताय, त्याचबरोबर कधी आर्थिक, कधी मानसिक, कधी संबंधांमध्ये, कधी कामामध्ये अप्स अँड डाऊन्स चालूच आहेत. पण आता शनी तुमची परीक्षा संपवत आहे आणि हे वर्ष कुठेतरी तुम्हाला ऑथॉरिटी, स्टेबिलिटी आणि मोठी अपॉर्च्युनिटी आणून देत आहे. फक्त फक्त बदल्यात मागत आहे तुमचं हार्डवर्क आणि डेडिकेशन. ओके, because हे वर्ष सूर्याचं पण आहे कुठेतरी, तर डेडिकेशन तुमचं लागेल. तुमचं डेडिकेशन बघूनच तुम्हाला प्रमोशन किंवा चांगल्या गोष्टी दिल्या जातील, ऑफर केल्या जातील, असं कुठेतरी म्हणू शकतो आपण. आरोग्याच्या बाबतीत मला असं दिसतंय की हे वर्ष शनी प्रधान पीपलसाठी खूप जास्त चांगलं असेल. मागच्या वर्षी जे एन्झायटी, ताण, थोडंसं थकवा, बाकीच्या गोष्टी होतात त्या सगळ्या आता कुठेतरी कमी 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 होताना दिसत आहे. ऊर्जावान, ताकदवान फील करताल. आळस जो आहे तुमच्यातला तो कुठेतरी कमी होताना दिसतोय मला because of सूर्य. पण एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे इथे की तुम्ही खूप आपल्या भावना मनामध्ये दडून ठेवता. त्या गोष्टी न करता तुम्हाला ओपनली बोलावं लागेल. जर तुमच्याबरोबर इनजस्टिस होत आहे किंवा कुठेही प्रॉब्लेम होतोय, त्रास होतोय, तर तुम्हाला ओपनली बोलावं लागेल. Because असं दिसतंय मला की त्यामुळे शारीरिक थोडासा त्रास संभवतो तुम्हाला. योगा, मेडिटेशन आणि सूर्यप्रकाश हे तुमच्यासाठी औषधासारखं काम करणार आहेत यावेळी. लवकर उठणं is must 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 for you. Okay, सूर्यनमस्कार करत जावा आणि शरीर मजबूत राहील, मानसिक स्थिती चांगली राहील तुमची आणि ऊर्जा, एनर्जी स्टेबल राहील तुमची, असं दिसतंय मला. रिलेशनशिपसाठी जर बघायला गेलो तर आठ नंबरवाले खूप जास्त लॉयल असतात, पण ह्यांचा प्रॉब्लेम हे होतो की ते वोकल होत नाहीत आणि थोडेसे वर्कहोलिक असतात. त्यामुळे त्यांचं रिलेशनशिप ना साईडलाईन कुठेतरी होतं असं दिसतंय मला. तो ते न करता कुठेतरी बॅलन्स करायचा प्रयत्न ह्यांना करायला पाहिजे. तेवढीच प्रायोरिटी तुम्ही तुमच्या रिलेशनशिपला पण द्या, because हे खूप महत्त्वाचं आहे यावर्षी तुमच्यासाठी. Because of course responsibility वाढेल, तुमचे काम थोडंसं जास्त वाढू शकतं. बट मला असं दिसतंय की सोबत-सोबत तुम्ही रिलेशनशिपला हातात घेऊन चाललात ना, तर खूप जास्त चांगलं राहील तुमच्यासाठी. यावर्षी आपण रिलेशनशिपमध्ये तुम्हाला हे सांगू शकतो, हे शिकवायला आलंय कुठेतरी टू थाउजंड ट्वेंटी सिक्स तुम्हाला, की तुम्ही ना एक्सप्रेस करायला शिका, एक्सप्लेन करायला शिका स्वतःला आणि शेअर करायला शिका. ओके, तर आपोआप नाती सुधारतील, लोकं तुम्हाला समजून घेतील. तुम्हाला काय वाटतं की मी इमोशन्स व्यक्त केले ना, समोरचा माणूस फायदा उचलेल किंवा समजून नाही घेणार, त्यामुळे तुम्ही खूप अ, कठोर दाखवता बाहेरून, पण ॲक्च्युली तुम्ही नाही आहे. आपल्या भावना व्यक्त करायला शिका, शेअर करायला शिका. हे वर्ष खूप जास्त चांगलं राहील तुमच्यासाठी, रिलेशनशिपसाठी घट्ट होताना दिसतंय. कपलसाठी जर आपण बघितलं तर कुठेतरी कमिटमेंट दिसतंय, मॅच्युरिटी दिसते रिलेशनशिपमध्ये, ट्रस्ट वाढणार आहे, अ, लग्न वगैरे होऊ शकतं, गैरसमज कुठेतरी दूर होऊ शकतो असं दिसतंय मला. जर तुम्ही सिंगल असाल तर ह्या वर्षी जर पॉसिबल असेल तर रिलेशनशिपबद्दल विचार करूच नका. ओके, मैत्री वगैरे होऊ शकते, एखादा मित्र येऊ शकतो लाईफमध्ये, मैत्रीण येऊ शकते जी तुम्हाला गाईड करेल. कमिटमेंटवाल्या गोष्टीमध्ये यावर्षी तरी पडू नका, because तुमचं कमिटमेंट यावर्षी जास्त करून करिअरशी किंवा स्वतःशी आहे. स्वतःची हिलिंग इम्पॉर्टंट आहे आता सध्या. तर जर नवीन रिलेशनशिप सुरू करण्याबद्दल विचार करत असाल तर माझं ॲडवाईस असेल की वेट वेट पुढच्या वर्षी करू शकता तुम्ही, यावर्षी थांबा थोडंसं, म्हणजे टू थाउजंड ट्वेंटी सिक्समध्ये थांबा. ओके, आणि तुमच्यासाठी कुठेतरी मेसेज आपण बघितला रिलेशनशिपला युनिवर्सकडनं, तर असं दिसतंय तुम्ही सुरक्षित आहात आणि उघडपणे प्रेम स्वीकारा. ओके, हे तुमच्यासाठी गायडन्स आहे युनिवर्सचं. करिअरसाठी जर तुमच्या बघितलं तर मला इथे खूप जास्त चांगला पिरियड तुमच्यासाठी दिसतोय. असं दिसतंय मला की हा भाग जो आहे करिअरचा तुमच्यासाठी क्राऊन मुवमेंट असणार आहे आणि करिअरमध्ये दोन हजार सव्वीस तुम्हाला पॉवरफुल रिझल्ट देऊन जाणार आहे, जसं की प्रमोशन, ऑथॉरिटी, लीडरशिप रोल, नवीन responsibility, recognition, success, business growth ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे येऊ शकतात. फक्त अ, गरज आहे तुमच्या डेडिकेशनची, हार्डवर्कची. खूप गोष्टी अचीव्ह करू शकता यावर्षी तुम्ही स करिअर वाईज. जे लोक मेहनत करतील नंबर आठवाले, त्यांच्यासाठी हे वर्ष गेम चेंजिंग असणार आहे शंभर टक्के. करिअर वाईज मला असं दिसतंय मे ते डिसेंबर हा काळ तुमच्यासाठी खूप जास्त चांगला असेल. जर नवीन करिअर पाथ काहीतरी शोधताय किंवा नवीन अपॉर्च्युनिटीच्या शोधात आहात, जॉब चेंज करायचा आहे तुम्हाला किंवा जॉब पाहिजे तुम्हाला, तर मला कुठेतरी असं दिसतंय की त्या बाबतीत निर्णय तुम्ही मे ते डिसेंबर या वेळात घेऊ शकता. Finance रिलेटेड मला असं दिसतंय की दोन हजार सव्वीस नंबर एट वाल्यांसाठी खूप जास्त चांगलं असणार आहे. इन्कम वाढेल, सेव्हिंग्स वाढेल, मोठे आर्थिक डिसिजन घेण्यासाठी हे वर्ष खूप जास्त फायदेशीर ठरेल तुमच्यासाठी आणि एकदम ब्राईट फुली तुम्ही डिसिजन घेऊ शकता एखादं मोठं काही निर्णय घेत असाल तर. आठ नंबरची लोकं हार्डवर्किंग असतातच आणि तुम्हाला हे वर्ष योग्य ते फळ देणार आहे तुमच्या हार्डवर्कचं. Property, land, long term investment तुमच्यासाठी खूप जास्त फायदेशीर असेल. तुम्ही युनिव्हर्सचा तुमच्यासाठी मेसेज आहे, जिथे तुमचं श्रम आहे तिथे तुमची संपत्ती आहे. यावर्षी तुमच्यासाठी लकी कलर आहे नेव्ही ब्लू किंवा गडद राखाडी आणि लकी डे जर आपण म्हटलो तर सोमवार तुमच्यासाठी खूप जास्त चांगला आहे. लकी एलिमेंट जर आपण म्हटलो तर पृथ्वी तुमच्यासाठी खूप चांगली आहे. थोडंसं माती ना एखाद्या ह्याच्यामध्ये एक पाऊच येतो ना छोटासा कॉटनचा, ते त्याच्यामध्ये घेऊन तुम्ही ह्याला पॅक करून ठेवू शकता तुमच्या वॉलेटमध्ये, तुमच्या पाकिटामध्ये, तुमच्या पर्समध्ये, छोटंसं थोडंसं, it's important. आणि हे होतं दोन हजार सव्वीस नंबर आठवाल्यांसाठी.